YouTube आलेलं पार्सल आहे आणि या पार्सलमध्ये काय आहे ते आपण बघूया. तर व्हिडिओ स्किप करू नका, पुढे बघू. त्यांनी सासरी जायचा निर्णय घेतला. हे म्हणतात आपण तिकडे जाऊया, इथे राहून काय उपयोगच नाही आपला. ह्याच्यावरती माझं तर उत्तर असणार आहे नाही त्यांना, पण ते माझं काय ऐकतच नाही आहे. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. खूप दिवस म्हणजे भरपूर दिवस झाले ब्लॉग शूट केलं नाही तर तर आज फायनली ब्लॉग शूट करते. तर विषय पण तसा आहे, तर काय आहे काय नाही तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल. सासरी जाण्याचा निर्णय घेतला आहे, तर ते का घेतला आहे, कशामुळे घेतला आहे ते तुम्हाला सांगते. आणि मी जायला पाहिजे का नाही पाहिजे पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर पहिल्यांदा जे आपल्याला यूट्यूबकडून जे पार्सल भेटलं आहे हे वाला, तर ते बघूया आपण यामध्ये काय आहे काय नाही. बॉक्सवरून तुम्हाला तर समजलं की आत काय असणार आहे, कपडेच असणार आहेत. पण ते कपडे कोणासाठी आहेत, कोणी पाठवलेत हे सगळं तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला समजेल हे सगळं कोणी पाठवले आणि तो सासरी जाण्याचा विषय काय आहे तो. तर चला आपण सुरुवात करूया. मी खोलते. आणि ज्यांनी पाठवलं आहे त्यांची परवानगी घेतली नाही आहे मी व्हिडिओ बनवायसाठी, कारण झाले असं मागच्या वेळेस पण त्यांनी असं काही समथिंग, तर त्यांनी म्हटलं की नको ब्लॉग टाकू वगैरे, त्यामुळे मी नाही टाकला ब्लॉग त्याच्यावर पहिल्या चॅनलवरती. तर आता पण मी त्यांना विचारलंच नाही की मी ब्लॉग बनवणार आहे असं, नाव नाही सांगणार. जर ते बोलले की नंतर तू नाव सांग, तर मी नाव सांगून टाकेल. तर आधी सोनूची दाखवते. हे सोनूसाठी कपडे पाठवले त्यांनी. हा वाला शर्ट आम्ही घेतले, तिला काल घातला होता ना मी, त्यामुळे त्यात ठेवला आहे. तर सोनूचे कपडे दाखवते, छान आहेत का नाही नक्की सांगा. तर हा वाला एक टॉप आहे आणि खूप भारी आहे, व्यवस्थित दिसत नसेल तुम्हाला कदाचित. तर हा बघा, हा वाला आहे, खूप छान आहे, पिंक कलरचा आहे आणि त्याच्यावरती ही पॅन्ट आहे ही वाली. आणि घालून पण बघितले आम्ही, भर बसते पण थोडंसं इथे मोठं होतं आहे गळ्यामध्ये, पण बसेल हळूहळू. तिला आवडले ते का तुला? तिला तर सगळेच कपडे आवडले ती. तर हे वाला ही पॅन्ट आणि हा वाला टॉप छान आहे. दुसरं दाखवते. मला हा आवडलाय, पण सगळ्यात जास्त मला हा वाला आवडलाय, कारण हा तिला एकदम मस्त कॉलरमध्ये म्हणजे गळ्यामध्ये पण हा तिला तो गुलाबी कलरचा आवडलाय.
मग सगळ्यात आधी मला
मला हे आवडलं, हे खूप छान बसलं होतं तिला आणि छान पण दिसत होतं, कारण तिच्याकडे असं कलरचं काही नसेलच मला वाटतंय, नव्हतंच. तर हे वाला मला सगळ्यात जास्त आवडलं. आणि त्याच्यावरची ब्लॅक कलरची पॅन्ट आहे. तर काल आम्ही तिला हे आणि हे घातलं होतं, तर छान दिसत होतं, मस्त वाटत होती. आणि हे पण छान दिसतं. ह्याच्यावरचा फोटो नाही आहे माझ्याकडं. ह्या दोन ड्रेस घातलं होतं, हा पण घातलेला पण फोटो नाही काढला, ह्या दोन ड्रेसवरचा फोटो काढला. हा एक टॉप आहे, छान आहे, सगळेच कपडे छान आहेत. आणि त्यांनी ना पुढे सांगते आधी हे बघून घ्या. हा एक टी शर्ट आहे आणि म्हणजे आणि त्याच्यावरती एक पॅन्ट आहे.
मोठी.
हे पण छान दिसतंय यार, कलर पण छान आहे याचा, मस्त आहे. तिला सगळे कपडे आवडलेत, सगळे म्हणजे सगळे.
तुझी साडी कुठे? तुझी साडी कुठे गेली?
तर हे तीन ड्रेस त्यांनी पाठवलेत सोनूसाठी. तर आता आमच्यासाठी काय पाठवलंय ते बघूया. थांब, सगळ्यांसाठीच पाठवले, फक्त सोनूसाठीच नाही पाठवलं. थांब थांब थांब, ठेव खाली. तर हा वाला शर्ट त्यांच्यासाठी पाठवला आणि त्यांना बसलाय पण परफेक्ट असा, कुठंच असं काय म्हणतात मोठा नाही झाला किंवा छोटा नाही पडला. नाहीतर आम्ही स्वतःहून त्यांना कपडे घेत होते, त्यांना छोटे होते ते बसत नाही, ते टाईट होते ते. पण हा शर्ट त्यांना परफेक्ट असा बसला आणि छान पण आहे, आवडलाय त्यांना.
त्याचा पण मोठा झाला. ही मम्मीला साडी आहे,
<laughs>
ही साडी आहे मम्मीला.
आणि हे मला साडी, साडी पण छान आहे हा, आवडली मला. <laughs> सगळी सगळे सगळे कपडे आवडले. तिच्या जे त्याला आवडले त्यांना पण टी शर्ट आवडला, सोनूला पण तिची ती कपडे आवडले आणि मला पण माझी साडी आवडली. मी काढून पण बघितली होती, फक्त घातली नव्हती. म्हटलं नको आता नंतर नको तरी घालेल. तर कशी वाटली सांगा आणि यातला कोणता ड्रेस आवडला होता का नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगा.
आता लग्नाला, आता मम्मी लग्नात ती साडी घालणार.
मला हा सगळ्यात जास्त हा आवडला होता.
मग सगळ्यात जास्ती हवा.
तर चला आता हे कोणीच आणलं हे मी नाही सांगू शकत, कारण त्यांची परवानगी असेल तर मी सांगेल. ज्याने कोणी मला त्या ताई दादा कोण असतील त्यांनी पाठवलं असेल ना, त्यांची परवानगी असेल तर मी तुम्हाला नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये त्यांचं नाव सांगेन, आता तरी नाही सांगू शकत. तर हा विषय मी इथे स्टॉप करते. आणि दुसरं काय आहे, सासरी का जायचं आहे, तर यांच्या डोक्यात कोणी काय घातलं आहे काय माहीत नाही बरं का. ते अचानकच म्हणायला लागलं त्या दिवशी की आपण जाऊया तिकडे, बघू नंतर म्हणजे शाळेचं वगैरे, अजून शाळा एक महिना आहे, काहीतरी मॅनेज करूया. तर ह्याच्या आधी त्यांनी कधी विषय काढला नव्हता आपण तिकडे जायचं किंवा काय, असं काहीच नव्हतं. म्हणजे आम्ही काही बाहेर राहायचं म्हणून नव्हतं आलो, ज्या कामासाठी आलेलो, पण त्यांना घरच्यांची काळजी होती त्यामुळे ते तिकडे कामाला नाही गेलं, इथंच राहिलं. पण ते म्हणतात की जर आपण तिकडे नाही कामाला गेलो तर इथं राहून काय उपयोग, आपण तिकडे जाऊया. तर त्यांना काय बोलणार आहे मी, मला समजत नाही ते तसं का करत होतं किंवा का कर तसं म्हणत होतं. मी त्यांना विचारलं पण कोणी काय बोललं का की काय सांगा, घरचे काय बोललं का, तर ते काहीच बोलत नाही. तर म्हणलं जाऊ दे, त्यांच्या मनात जसं असेल तसं. पण मला तरी वाटते की नको, कारण आता इथं चांगलं रुटीन बसलं आहे तिच्या शाळेचं वगैरे, आता तिला दुसऱ्या शाळेत पण टाकायचं आहे. तिकडे गेल्यानंतर संपलं, मग तिला शाळा नाही आणि काय नाही, तर रानात राहतो. आणि इकडे टाकायचं म्हणलं तर गाडी येत नाही आहे आमच्या तिकडं. गाडी लावायची म्हणले तर तिला गाडी गावात येते, मग आम्हाला गावात शाळा आहे, मग आम्हाला तिथंच पडते. गाडी लावली काय आणि इकडं लावलं शाळेला घातलं काय किंवा तिथं घातलं काय, पण नकोच ना, गाडीला पण तेवढे पैसे जाणार आहेत आणि इकडे पण तेवढे पैसे जाणारच आहेत. मी त्यांना भरपूर सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि मग कधी कधी मला पण वाटतं की जाऊ दे, आपलं तिथं घर असताना आपण इथं का राहायचं असं डोक्यात पण येतं.
आपल्याला म्हणतात ना दोन मन असते, ते एक चांगलं मन आहे किंवा एक वाईट मन. एक हो म्हणतं, एक नाही म्हणतं, तसं माझं काम आहे. एक मन म्हणतंय जा, एक मन म्हणतंय नको, हाय इथंच बरं आहे. समजतच नाही. जाऊ द्या, शेवट ते घेऊन गेले तर आम्हाला तर जावंच लागणार आहे. आम्ही काही जबरदस्तीने तर थोडे राहणार आहे. ते जातील तिकडे, आम्ही त्यांच्या मागे निघणार आहे. तर तुम्ही पण मला कमेंट करा की जायला पाहिजे का नको. सोनूची शाळा महत्त्वाची आहे आमच्यासाठी. आम्ही ते रा म्हणजे गावापासून आम्हाला शाळेपर्यंत जायला अर्धा तास, पाऊण तास तरी एक एक तास धरूनच आला, एक तास लागेलच चालत जायचं म्हणलं तर. म्हणजे जायचं मला तिला सोडवायचं एक तास आणि मग परत माघार यायचं, असं दोन तास माझं तिचं घालवण्या येण्या जाण्यातच होत होतं. मग मी घरची कामं कधी करणार असं होतंय. आणि नंतर आणखी संध्याकाळी आणायला जायचं, डबल माघार यायचं, म्हणजे चार तास असंच जातं तर राहतात माझ्याकडे किती तास, दोन तीन तास राहतात. दोन तीन तीन तासात माझी घरातलीच कामं होणार नाहीत मला. आणि कोण नाही आहे, पण ती शाळा अशी आहे की तिथं कोणी जास्त गावात जात जातच नाही शाळेला. सगळ्यांनी इकडेच शाळेला घातले, त्यामुळं एक दोन शिक्षक आणि सातवी आठवीपर्यंत शाळा, सगळं वर्ग एकत्रच बसवणार आणि शिकवणार असं होतंय. मग काय उपयोगच नाही असं मला वाटतं. बघू आता जसं होतंय तसं. माझी इच्छा नाही आहे जायची. जर ते तिकडे गेले तर पुढं वेगळा डिसिजन घेईल मी, नक्कीच तुम्हाला सांगेन. तर चला, आजचा ब्लॉग मी करते इथेच. आणि कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. सगळे कपडे कसे वाटले ते पण मला सांगा. आणि पुढचा ब्लॉग येणार आहे ना तो असणार आहे माझं रुटीन, जे की आता सोनूला सुट्ट्या लागल्यापासून काय काय होतं दिवसभरात आमचं, कसा दिवस जातो, किती धिंगाणा होतो, म्हणजे दिवस जातो म्हणजे कामं लोकं होतात आणि नंतर दिवस जाता जात नाही. मला काय करू काय समजत नाही. फक्त झोपा काढायच्या, इकडे तिकडे हिच्या संग मस्ती, एवढ्यातच माझं असतं काम. तर नक्की तो ब्लॉग शूट करेलच मी. ब्लॉगिंग थांबव म्हणजे मला आता मी म्हटलेलं मी करणारच नाही व्हिडिओ, एखादा एखादा करेन. पण आता वाटतं कधी कधी इतकेच पुढे आले तर माघारी का हटायचं असं पण डोक्यात येतं. जाऊ द्या, चला बाय बाय. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. पण काळजी घ्या, मस्त राहा, राहा.
Bye bye.
आणि पूर्ण दिवसाचं रुटीन माझं बघायला आवडेल का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. पुढचा ब्लॉग त्याच्याबद्दलच असणार आहे. तर चला बाय.
Bye bye.
सोनूची लई मस्ती असते दिवसभराची, तुम्हाला कळलंच ती काय काय कुठं करून ठेवते आणि काय काय नाही आहे. चला बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये.